Hello, good morning. तर इथे नवीन ठिकाणी आज आमची गुड मॉर्निंग झालेली आहे. मी उठलेलो आहे आणि छानपैकी मस्त थोडंसं फ्रेशन अप होऊन अं, आता
आणि
जरा मग पूजाला उठवू. काय तिला पण झोप झाली असेल I think तिची,
माझी तर झाले परत.
असेल नसेल तरी उठवू तिला. हॅलो हॅलो, उठ, सकाळ झाली ना, उठ ना. उठा उठा उठा, उठ. उठल्या उठल्या पाणी प्यायला लागते. अच्छा,
आणि थांबा, मी काय दाखवतात ते बघा. हे बघा, साखर आणि हे कॉफी. पाणी पण टाका लागेल तुम्हाला. आणि याच्यात दुसरं पण काही आहे, सांगता
काय आहे ते?
मला नाही माहित. मला सांग.
हे आहे white sugar.
White sugar coffee मध्ये टाका लागते.
हो.
आणि तुम्हाला हे जर हे कॉफी हॉटेल मधली आवडली, मी आणि मम्मा आणि दादाही बनवली.
हम्म.
सगळ्यांना तुम्हाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हम्म.
Good morning to all. मस्त रेडी झाली आहे. आता बघूया बाहेरचं वातावरण. चला, तुला यायचं?
म्हणजे पोटमध्येच ना?
हम्म. असं मस्त, पण पाऊस चालू आहे. मस्त वातावरण आहे. कसं वाटतंय?
मस्त आहे ना ते पहा, म्हणजे ओस पडलेली आहे, तर पहाड दिसत नाहीये. मस्त ओस पडली आहे आणि पाऊस सतत रात्रभर झाला ना, रात्रभरापासून पाऊस होता. हम्म, हम्म, हम्म. तिकडे संतोषने आणली मस्त इथे कॉफी बनवून.
इथला कुठं गेला?
एक दोनच होते तिथे. इकडे बघ, फोटो. कॉफी झाली पिऊन मस्त मस्त छान असं वातावरण वातावरणात बसून.
ये
आणि आता लागली आहे भूक. सो आम्ही चाललो रेस्टॉरंटमध्ये,
हे बघ दादा, मी इथे काय आहे?
बघू तिथे काय आहे.
हे बघ दादा, इथे काय आहे?
चलो है ना, तुला भुका लागली ना?
चला.
हा, मला तर स्नॅक्स खायचे मस्त. हे बघ दादा, याच्यात काय आहे?
चलो.
चला.
हॅलो, आम्ही चाललो.
कमी आहे.
सिक्स्टीन,
हम्म
ते आवाज कमी होईल. ते लावून घेतलं मी.
सेव्हन्टीन,
कनेक्ट करावं लागन.
एटीन.
कनेक्ट म्हणजे ते लावायचं.
नाश्ता करायला आलोय कॅप्टन ड्रिंक्स.
वा मम्मा, किती दिवसांचा मी रोज बघत आहे इथे.
बस.
रोज
इथे आम्ही फिरतोय, नाश्ता करायला गेलो पण ते कुक्स अजून रेडी नव्हते, तर त्यांना थोडंसं वेळ लागेल, पाच दहा मिनटं वेळ लागेल. आणि इथे बघा छोटे छोटे छान असे बंगलो केलेले आहेत आणि छान त्याच्यामध्ये असं एकदम राहणे हे अशा पद्धतीने एकदम छान पैकी एकदम असं छान रम्य ठिकाण आहे. चालले पुढे पुढे. बेबू बच्चा.
नाश्ता आलाय मस्त. काय आहे बघू नाश्त्यामध्ये.
नाश्त्यामध्ये काय आहे? ओ
परत एक सेकंड नाश्ता आलाय. छान होता, पिला. We are chai lover है ना संतोष? आपण चाय लवर आहो ना?
yes, we are chai lover.
Chai lover म्हणून
कसं आहे?
चहा पिल्याशिवाय दिवसाची सुरुवात आहे.
चाय चाय पाणी पाहिजे, चाय पाणी पाहिजे.
तो सोबत आम्ही परत नाश्ता मागवला. नाश्त्यामध्ये आहे पोहा है ना, पोहा
पोहा
काय ना. परत आम्ही नाश्ता करून घेतो
नाश्ता करायचा, त्यानंतर
आणि मग आम्ही निघणार आहोत.
मग निघू. आमचा दोन दिवसाचा प्रवास
होणार आहे घरी गेल्यावर बघू आता रस्त्यात आहे ना.
होणार आहे.
फायनली आता नाश्ता झाला मस्त, थोडाफार टाइमपास केला आणि बॅकपॅक केली आणि निघण्याची तयारी
तयारी, आम्ही सगळे रेडी आहोत जाण्यासाठी.
आपल्या घरी.
आता आपल्या घरी जाऊ. हा आमचा नाही.
नाही, मला हात धरायचा आहे.
मस्त वाटलं. वन डे स्टे आहे ना,
One day short trip
मस्त.
at Pahine, Shiroli,
Shiroli Karoli
Karoli, sorry Kharoli.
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 आमचा हेल्मेट रेडी, आमची बाईक खाली ऑलरेडी तयार आहे. सो आम्ही निघतो.
Bottle.
Bye bye room.
Bye bye.
So finally आम्ही निघालो आमच्या भुम भुम गाडीवर.
आम्ही चाललो आमच्या घरी.
आम्ही चाललो आमच्या घरी भुम भुम गाडीवर.
गाडी.
बूम बूम.
भूम.
पहिले खायला चाललो.
तर आम्हाला खूप मज्जा आला इथे टाइम स्पेंड करून, एकदम छान वाटलं, भारी वाटलं.
नक्की तुम्ही पण या.
नक्की तुम्ही या, तुम्हाला
खूप म्हणजे असं जे पण नेचर लवर असेल नसेल तरी पण त्यांच्यासाठी खूप असं रम्य वातावरण आहे.
तुम्हाला माहिती आहे तुम्हाला रस्ता कोणता आहे? खरोली रस्ता.
खूप पूर्ण माइंड फ्रेश करते है ना.
आम्ही खरोली रस्ताने आलो. आम्ही नमस्कार खरोली रस्ताने आलो.
एकदम असा फ्रेश एखाद्या ठिकाणी थांबून मस्त फोटो काढू.
मला दाखव. हॅलो, बघा मी आली आहे कंप्लीट स्टेशन.
इथे आता आम्ही आलो चहा चहा नाही जेवण किंवा नाश्ता करायला. आतमध्ये बसतायत.
नाही.
भूक एवढी लागली नाही का?
हम्म. रस्ता घेऊन जाऊन
आले आमचे पिझ्झा सँडविच.
दाखव.
समोर.